दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी कारवाईच्या सलग पाचव्या दिवशी देखील द्वारका चौक ते आंबेडकर नगर, डीजीपी नगर परिसरात रस्त्यालगत वाढलेल्या अनधिकृत टपऱ्या आणि ओटे अखेर सायंकाळी उशिरापर्यंत हटवण्यात आल्या. मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या उपस्थितीत ही मोहीम मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने राबवण्यात आली. या कारवाईत सुमारे पन्नास ते साठ अतिक्रमणांवर हातोडा चालवण्यात आला. अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा देखणे, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, जयश्री बैरागी आणि अतिक्रमण विभागाचे सहाय्यक विभागीय कर्मचारीही यावेळी सहभागी होते. महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करण्यात आले की अनधिकृत बांधकाम स्वतःहून काढून टाका, अन्यथा कठोर कारवाईला तुम्हाला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांना देण्यात आलाय. ही मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.